कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK NEWS KOKAN.
म्हसळेकरांनो रात्री बेरात्री घरातून बाहेर पडत असाल तर सावधान. म्हसळा व महाड परिसरात वीस ते पंचवीस बिबट्याचा खुला वावर, पंचवीस जनावरांवर हल्ला केल्याची माहिती. म्हसळा, महाड आणि पोलादपूर तालुक्यात सुमारे वीस ते पंचवीस बिबटे मुक्त संचार करत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या बिबट्यांनी दोन ते तीन महिन्यातच पंचवीस ते तीस पाळीव जनावरांवर हल्ला करून त्यांना ठार केल्याची माहिती महाडचे वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी दिली आहे. पूर्वी बिबट्याचा वावर सूर्यास्तानंतर दिसायचा, मात्र आता ते सकाळी सहा वाजल्यापासून दिसत आहेत. तालुक्यातील मोरवणे, पाष्टी, देहेन, वांगणी व तळवडे, आडीमहाड खाडी, कोळे, कोंझरी व कुडतुडी परिसरात बिबट्याचा वावर अधिक वाढल्याने तेथील शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मोकाट वावर करणारे बिबटे बैल, गाय, वासरू व कुत्र्यांना आपला शिकार बनवत असून ते मानवी संपर्कात देखील येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हसाळा परिसरात बिबट्याची दहशत निर्माण झाली असून बिबट्यांनी हल्ला केलेल्या एकूण वीस प्रकरणामध्ये एक लाख अठरा हजार रुपयांची नुकसान भरपाई दिली असून एक लाख पासष्ट हजार देणे बाकी आहे. के के न्यूजसाठी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.